नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरली वांगी ही रेसिपी तयार करणार आहोत. अतिशय कमी साहित्यामध्ये अगदी नॉनव्हेज सारखी टेस्ट आणि मसालेदार एकदम झणझणीत छान अशी आपण वांग्याची मसालेदार भाजी तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो वांगे घेतलेली आहेत, ताजी आहेत. हे बघा, वांगी ताजी आहेत, हिरवा देठ आहे आणि ही निळी वांगी आहेत, त्यामुळे ही चवीलाही चांगली लागतात. आणि आता ही त्याचं देठ काढून घ्यायचा. तुम्हाला जर देठ हवा असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मला देठ नको असतो, कारण शे खालीपर्यंत चीर मारायची असती, त्यात आळी वगैरे काही नाही, ते बघून घ्यायचं म्हणजे अगदी वांग चांगलं आहे. हे बघा असं. आणि वांगी स्वच्छ धुवून घ्यायची पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये. आणि आता मसाला तयार करण्यासाठी इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. इथे लसूण घेतलेला आहे, लसूण जरा थोडा जास्त घालायचा आहे. कोथिंबीर, खोबरं आणि एक कांदा, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, साधारण दोन चमचे खोबरं असेल. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे गुलाबी रंग होईपर्यंत. कांदा एक दोन तीन मिनिटं भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगणार आहे. खोबरं भाजण्यासाठी खोबरं अगोदर कच्चंच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि ते बारीक झालेला किस तव्यावरती अगदी एकच दोन मिनिटांमध्ये खोबरं छान खमंग भाजून होतं. एकदा तुम्ही नक्की करून बघा. इथे मी हळद, लाल तिखट घातलेला आहे आणि गोडा मसाला एक अर्धा चमचा घातलेला आहे, लसूण आणि एवढंच साहित्य आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता याचं मी वाटण तयार करून घेणार आहे. अगदी नॉनव्हेज सारखी टेस्ट लागते या मसाल्याची. हे बघा, ग्रेव्ही तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आता हे वांग्यामध्ये मसाला हा भरून घ्यायचा आहे, अगदी दाबून दाबून भरायचा आहे शेवटच्या तळापर्यंत, म्हणजे अगदी वांग आपल्या चवीला एकदम टेस्टी आणि मसालेदार लागतं. खूप टेस्टी भाजी होते आणि भाकरी बरोबर, पोळी बरोबर तुम्ही खाऊ शकता. ही भरली वांगी रेसिपी माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. एक चमचा तेल घातलेला आहे. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे एक दोन तीन मिनिटं. तेल गरम झालेलं आहे. आता वांगी भरली तर आपण सगळी ती या मसाल्या तेलामध्ये आपण परतून घ्यायची आहे. एखाद दोन मिनिटं चांगली तेलावरती परतून घ्यायची आहेत वांगी.
वांगी अशी खमंग परतून घ्यायची आहेत, म्हणजे ते त्याची टेस्ट चांगली लागते. हे बघा मसाला कसा परतलेला आहे. आणि आता उरलेला मसाला पण आपण यामध्ये वांग्याच्या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे आणि तोही चांगला परतून घ्यायचा आहे वांग्याबरोबर तेल सुटेपर्यंत. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. Cook with Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही नुसतंच व्हिडिओ बघता पण लाईक शेअर आणि सबस्क्राईब करत नाही, तर असं करू नका. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ तयार करायला खूप मेहनत लागते, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. कमेंटद्वारे कळवा कशी वाटली रेसिपी. आता हे थोडंसं पाणी घालायचं आहे गरम. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. इथे मला जरा ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी थोडं थोडंसंच पाणी घालत आहे. अगदी वांगी बुडेल, अर्धी बुडेल एवढं घातलेलं आहे. आणि कुकरला झाकण लावून एक शिट्टी करून घेत आहे. तयार झाली आपली भरली वांगी रेसिपी. हे बघा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, Cook with Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा ही भा-, भाजी आपली तयार झालेली आहे. एन्जॉय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.
You won't be.